कारण जर का आपण आपल्या कामातून येणाऱ्या पिढीवर काही अंशी संस्कार करू शकलो, त्याहून मोठी गोष्ट अजून काही एक नाही. नंतर आलेली मला सगळ्यात उत्तम प्रतिक्रिया, मी नेहमी सांगतो ही प्रतिक्रिया एका पालकाने दिली होती की म्हणे तुम्ही तुमच्या मालिकेतून येणाऱ्या पिढीवर खूप छान संस्कार करताय तुम्ही. सो मला असं वाटतं की ही आपल्या सगळ्या टीमला मिळाली सगळ्यात उत्तम प्रतिक्रिया.
हे हाय हॅलो नमस्कार. आजचा हा व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे. या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे 1000 भाग पूर्ण झाल्यामुळे अक्षय दादानं व्यक्त केलेलं मनोगत. तर हा व्लॉग शेवटपर्यंत बघा.
आज आपल्या मालिकेचे म्हणजे जय जय स्वामी समर्थ ह्या मालिकेचे 1000 भाग पूर्ण होत आहेत. तर सगळ्यात आधी रसिक प्रेक्षकांचे मनापासून आभार, खूप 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 अभिनंदन तुमचं देखील. आणि श्री स्वामी समर्थ महाराज की. म्हणजे डे वन अगदी जेव्हा सुरुवात केली तेव्हा खरंच काही कल्पना नव्हती की हा प्रवास कुठवर जाईल, किती लांबपर्यंत असेल, काही काही कल्पना नव्हती. पण एक माझा नशिबाचा म्हणतो की मला ना प्रत्येक वेळी म्हणजे योग्य वेळी योग्य माणसं भेटत गेली, हा मी माझा नशिबाचा भाग समजतो. आणि ते खरंच इथे पण तसंच झालंय अगदी डे वन पासून. म्हणजे टीम मधल्या इथे सुद्धा अगदी प्रत्येकाने खूप सांभाळून घेतलं. आणि सेम गोष्ट आहे, तुम्ही सर सगळ्यांनी पण अगदी वेळोवेळी प्रत्येक वेळी सांभाळून घेतलं, सपोर्ट केला प्रत्येक गोष्टीमध्ये. सो खरंच खूप खूप धन्यवाद. आणि जसं तुम्ही म्हणालात ना, ते माझं पण मी त्याच मताचं आहे की हे सगळं आहे ना, हे टीम वर्क आहे. आणि सगळी टीम ही फक्त आणि फक्त म्हणजे एक छान संबंधांमुळे आणि रिलेशनमुळे सगळी टिकून आहे ही टीम. आणि जे मगाशी म्हटलं की दिगू ज्या प्रकारे ही टीम सगळी धरून ठेवली आहे ना, तर आम्ही आता खरं तर घरी कमी आणि इथे जास्त असतो तसं पाहिलं तर, पण दिवसभरामध्ये ज्या प्रकारचं वातावरण असतं खेळीमेळीचं, सो ते थकवा किंवा ते जाणवतच नाही. असं कधी कोणी डाऊन झालं की ते आपोआप बाकी चार लोक तुम्हाला चार्ज करतात आणि तुम्ही पुढे जाता. तर खरंच खूप मस्त वाटतं हे की 3 वर्ष 1000 भागांचा टप्पा आणि प्रेक्षकांचं इतकं भरभरून प्रेम. बरं आपलं असं आहे की सगळ्यांनाच माहिती आहे इथे कुठे पण असं काही खूप एक्स्ट्रीम लो किंवा एक्स्ट्रीम आहे असं पण आपण नाही आहे. आपण ते सातत्याने बरोबर ज्या याला सुरुवात केली होती आपण त्या याने आत्तापर्यंत टिकून आहोत. म्हणजे आज सुद्धा जेव्हा बाहेर प्रेक्षक भेटतात ना, ते इतकं भरभरून बोलतात प्रेक्षक, म्हणजे काय सांगू आता, बऱ्याचदा त्यांच्या डोळ्यात त्यांना पाणी असतं भेटल्यावर. बरं मला हेही माहिती आहे हे काही माझ्याकरता नाही आहे, हे स्वामींकरता आहे आणि ती भूमिका मी करतोय म्हणून ते मला भेटून तिथे व्यक्त होतात. पण त्या भावना ऐकून आहे ना, म्हणजे कित्येकदा मी बाहेर म्हणजे मी बायको आणि आम्ही सगळे असू ना, आणि कोणी भेटलं की ती लोकं साईडला उभी असतात फक्त अशी, आणि मी शांतपणे ऐकून घेत असतो समोरच्याचं. कित्येकदा लोक त्यांचे अनुभव सांगतात की काय अनुभव आले आम्हाला. बरं बऱ्याच लोकांचं हे म्हणणं आहे की आम्हाला स्वामीच माहीत नव्हते आणि तुमची मालिका आम्ही पाहायला लागलो आणि आम्हाला स्वामी कळले आणि आता आम्ही स्वामी भक्त झालो आहे. बरं किती लोक मला अशी भेटली की आम्ही नास्तिक होतो, आम्ही देवच मानत नव्हतो, पण ही मालिका पाहायला लागलो आणि आम्ही देव मानायला लागलो, आम्ही स्वामींना मानायला लागलो. अशी बरीच लोक आहेत. बरं, एक गोष्ट ही पण आहे की आज आपल्या मालिकेचा 50%हून जास्त ऑडियन्स ही लहान मुलं झाली आहेत. म्हणजे अगदी ती लहान मुलं धावत येतात स्वामी आजोबा म्हणून आणि ती आठवण करून देतात की ते बघ. सो हे फार मोठी गोष्ट आहे मला असं वाटतं. म्हणजे आजच्या ह्या काळामध्ये जिथे लहान मुलांना बघण्याकरता एन नंबर ऑफ थिंग्स आहेत, OTT आहे किंवा सिनेमा आहे, कार्टून आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, पण तिथे सुद्धा ही लहान मुलं आज आवर्जून स्वामींची मालिका बघतात किंवा स्वामी आजोबा काय सांगतात त्यांना ऐकायला आवडतं, ती मुलं कनेक्ट होतात, तरी फार मोठी गोष्ट आहे. नंतर आलेली मला सगळ्यात उत्तम प्रतिक्रिया, मी नेहमी सांगतो ही प्रतिक्रिया एका पालकाने दिली होती की म्हणे तुम्ही तुमच्या मालिकेतून येणाऱ्या पिढीवर खूप छान संस्कार करतायत म्हणे. सो मला असं वाटतं की ही आपल्या सगळ्या टीमला मिळाली सगळ्यात उत्तम प्रतिक्रिया आहे. कारण जर का आपण आपल्या कामातून येणाऱ्या पिढीवर काही अंशी संस्कार करू शकलो, त्याहून मोठी गोष्ट अजून काही एक नाही आहे. आणि लहान मुलं तर माहिती सगळ्यांनाच माहिती आहे की किती काय काय गोष्टी घडतात. परवाचीच गोष्ट आहे, एक लहान मुलगी ना आपल्याकडे येते बराच सेटवरती, तर तिच्या आईचा मला फोन आला होता की म्हणे तिचं नाव स्वामिनी त्या मुलीचं, म्हणे स्वामिनी म्हणते परत तुम्हाला भेटायचं म्हणून. बरं म्हटलं बरं या. म्हणे ती म्हणते पुरणपोळी घेऊन यायची, स्वामींना आवडते म्हणून. तर ती पुरणपोळी घेऊन आली. तर ती इथे आली बाहेर आणि मी आतमध्ये होतो. तर बाहेर आशिषजी होते, सतीश सर होते बाहेर. सो तिला मुद्दाम थोडासा एक त्रास देण्याकरता की दे ती पुरणपोळी आम्हाला, आम्ही खातो या हिशोबाने. पण तिने नाही तर नाहीच दिली शेवटपर्यंत दोघांना. ती तो डबा घेऊन आतमध्ये आली, माझ्या हातात डबा दिला आणि मग ती शांत झाली. पण म्हणजे तेच बेसिकली स्वामींबद्दलचं तिला किती हे. आणि ती नेक्स्ट डे पण मी तिला फोन केला परत, तर मग ती मला म्हणे तुम्ही पुरणपोळी खाल्ली ना? म्हटलं हो खाल्ली. म्हणे गोड होती ना? म्हटलं हो हो गोड होती, म्हटलं खाल्ली मी. किंवा मध्ये एक मुलगा सेटवर मला गिफ्ट घेऊन आला होता, तर त्यांनी गिफ्ट काय आणलं असेल, गोट्या आणल्या होत्या. म्हणे स्वामी आजोबा गोट्या खेळतात ना, ह्या घ्या म्हणे गोट्या म्हणे तुम्हाला खेळायला. मग तो एक किस्सा तर मी ना प्रत्येक कार्यक्रमात सांगतो मी, हा इतका आवडतो, आता खूप आवडेल, तुम्ही सगळ्यांनी ऐकला असेल पण तरी मी सांगतो, मला फार आवडतो सांगायला. म्हणजे सोलापूरला मागे ना एक इव्हेंटला, आपल्या चॅनलचाच इव्हेंट होता, सोलापूरमध्ये होतो. तर सकाळी ब्रेकफास्ट झाला आणि त्या शेजारी एक बाई होत्या. सो त्या म्हणे की तुमचा ब्रेकफास्ट झाला की माझा मुलगा म्हणे 4 वर्षांचा, त्याशी बोला का तुम्ही प्लीज. म्हटलं नक्की बोलेन, का नाही. नंतर त्यांनी मला नंतर व्हिडिओ कॉल लावून दिला त्या मुलाला. तर तो पहिले झाला हाय हॅलो काय कसा आहेस, बघतोस का मालिका वगैरे सगळं झालं. बघा 4 वर्षांचा मुलगा आहे तो. नंतर तो मला म्हणतो की मी घरी गोट्या आणून ठेवल्या म्हणे, तुम्ही कधी येताय खेळायला? म्हणणार येतो. म्हणे तुम्ही कृष्णप्पा बरोबर गोट्या खेळतात ना, मग माझ्यावर गोट्या खेळायला काय येत नाही? म्हणणार येतो. म्हणणार आईकडून पत्ता घेतो आणि घरी येतो गोट्या खेळायला म्हटलं. आता तर मजा असते. अजून एक मध्ये एक मुलगी आली होती ते सेटवरच, ती भेटली वगैरे, जाता मला म्हणते ऑल the best म्हणे तुम्हाला.
आणि येस, thank you. म्हणजे ते किती इनोसन्स आहे त्यांच्यामध्ये. आणि ही मुलं इतकं हक्काने बोलतात नाही, त्यात कुठे पण असं काही त्यांचं चाचरत नाही बोलताना किंवा काही नाही. सो हे खूप छान वाटतं मला की म्हणजे ही मुलं कनेक्ट झाली ना, हा आनंद मला जास्त आहे खरं तर. म्हणजे मोठी माणसं काय तुम्हाला आम्हाला माहिती आहे स्वामी कोण आहेत, काय त्यांच्या लीला काय आहेत, पण या लहान मुलांना माहिती नाही आहेत. आणि तरी सुद्धा ही लहान मुलं तेवढी कनेक्ट होतात, तुमच्याशी हक्काने बोलतात. बरं, मध्ये एका असंच मठात आम्ही गेलो होतो आणि मठात सगळं झालं आणि नंतर सगळी लहान मुलं जमली फोटो काढायला पुढे. सो मी असं मागे उभं होतो. मध्ये गिरगाव का मला आठवत नाही आता कुठे, तर सगळी मुलं उभे पुढे आणि एक मुलगी पुढे उभी होती. तो फोटोग्राफर क्लिक करणार तेवढ्यात त्या मुलीने माझ्याकडे मागे पाहिलं, म्हणे कमरेवर हात ठेवा ना म्हणे असे. म्हटला नाही नाही असंच हात ठेवा म्हणे, असाच फोटो काढायचा. बरं म्हटलं, मी असा फोटो काढला शेवटी. मग इतक्या हक्काने सांगतात ती मुलं. सो मला असं वाटतं ही फार मोठी अचिव्हमेंट आहे आपल्या सगळ्याच टीमची रादर, की ही पिढी कनेक्ट झाली आहे. हे सहसा सहसा होत नाही असं. म्हणजे आता आपण जी टेलिव्हिजन असेल किंवा मालिका किंवा एकंदरीतच या पूर्ण टेलिव्हिजनमध्ये म्हणा किंवा स्क्रीन बेसिकली लहान मुलं कनेक्ट होणं ही फार अवघड गोष्ट आहे. बरं, नुसती कनेक्ट होणं पण नाही, तर ते पालक पण त्यांना हे सांगतात की तुम्ही ही मालिका बघा. म्हणजे आपण आपल्या मुलांना हे सांगावं की हे बघा, हे छान आहे, इतकं चांगलं आपलं प्रोडक्ट आहे. सो एक खूप मोठी पावती आपल्या सगळ्यांकरता. सो असंच म्हणेन की खूप छान टीमवर्क आहे. हे टीमवर्क असंच राहू द्या, कारण ही सगळी जी ही पूर्ण हे प्रोजेक्ट आहे किंवा पूर्ण कलाकृती आहे ही फक्त आणि फक्त टीमवर्कमुळे चालली आहे, सगळ्यांच्या एकमेकांना सांभाळून चाललेली आहे. सो मी स्वामींना हीच प्रार्थना करतो की हे टीमवर्क, हे बॉन्डिंग, हे रिलेशन्स हे सगळ्यांचे असेच टिकू द्या आणि अजून छान पद्धतीने खुलू द्या. आणि हा प्रवास इथवर आलाय, हा इथून पुढेही असाच अगदी जोरात पुढे सुरू राहू द्यात, एवढंच म्हणेन मी. आणि तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार मानतो आणि सगळ्यांचं खूप खूप अभिनंदनही करतो. Thank you very much.